I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class 4. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson 31.
आधीच्या पाठात आठवतंय का? आम्ही प्राणी संग्रहालयात गेलो होतो. मी सुनीता घोरपडे, माझी भाची आशा आणि माझा भाचा दिनू, आम्ही सर्वजण अजून झूमध्येच आहोत. We are at the zoo. चला आता काय होते बघूया.
हॅलो, कोण म्हणाला हॅलो? हॅलो,
मला कोणीच दिसत नाही तिथे. कोण असेल?
हॅलो ताई, तो बघ, तो बघ, तिथे त्या मोठ्या पिंजऱ्यात पक्षी आहे. तिथून येतोय आवाज.
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, कोणाचा आवाज असेल? ओळखा बरं. मराठीत सांगितलं तरी चालेल.
पोपट? पोपट तर हिरवा असतो ना? हा पक्षी किती रंगीबेरंगी आहे.
हं, ते बघ तिथे लिहिलं आहे आफ्रिकन पॅरट. आफ्रिकेतला पक्षी आहे तो. शिकवलेलं बोलू शकतो.
हॅलो हॅलो, <laughs> तो बघ सुनीता मावशी, the peacock is dancing.
Yes, he is dancing. Radio ऐकणाऱ्यांनो, तुम्ही पीकॉक म्हणजे काय ओळखलं का? येस, पीकॉक म्हणजे मोर.
सुनीता मावशी, तो तिथे लांब पायाचा पक्षी आहे तो.
हो, हे बघ तिथे लिहिलंय बघ, अ अ अ अ ostrich.
Yes, that's an ostrich. Look at its long legs. Long म्हणजे काय?
लॉंग म्हणजे लांब, लॉंग लेग्स म्हणजे लांब पाय. पक्ष्याचे इतके लांब पाय मी कधीच पाहिले नाही.
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्ही ओळखलं का ऑस्ट्रिच म्हणजे काय? हा लांब पायाचा पक्षी कोणता?
बरोबर, ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग.
सुनीता मावशी, ऑस्ट्रिच, पीकॉक, पॅरट हे सर्व पक्षी आहेत की नाही? पक्ष्याला इंग्रजीत काय म्हणतात?
बर्ड म्हणतात. बर्ड म्हणजे पक्षी.
A parrot is a bird.
A peacock is a bird.
A tiger is an animal. बरोबर?
येस, ॲनिमल म्हणजे प्राणी.
A monkey is an animal.
Right, birds and animals.
Sunita मावशी, look, look, look. There is a big animal.
Big animal? कुठे कुठे?
I can see a big animal. It has a long neck. It has long legs. Radio ऐकणाऱ्यांनो, आता तुम्ही ओळखायचं बरं का. मी मराठीत फक्त एकच सांगणार. नेक म्हणजे मान. आता ऐका. I can see a big animal. It has a long neck. It has long legs. काय असेल बरं?
Giraffe. I can see a giraffe.
Yes, giraffe. तो त्या झाडाची पानं कशी चवीने खातोय.
He is eating a tree.
<laughs> झाड खातोय का पूर्ण? पानं खातोय. दिनू काहीतरीच बोलतोय.
He is eating leaves. Leaves. पानांना म्हणायचं leaves.
He is eating leaves.
He has a long neck. त्याची लांब मान असल्यामुळे तो अगदी झाडाच्या वरची कोवळी पानं खाऊ शकतो.
Sunita Maushi, can I sit on the giraffe?
No, you can't. हत्तीसारखा जिराफ नसतो, तो नाही बसू देणार तुला त्याच्या पाठीवर. रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्ही ओळखलं का कोणता प्राणी आहे हा? इंग्रजीत सांगा तुम्ही. हत्ती, एलिफंट. हत्तीचा आवाज ओळखलात आणि त्याच्या गळ्यातली घंटा ऐकलीत? It is an elephant.
He has big ears.
बरोबर. हत्ती आहे का हत्तीण हे जर माहीतच नसतं तर it has big ears असं म्हणालो असतो.
Big ears, big ears, big ears, big ears.
Dinu, stop it.
आता तरी जायचं का खायला? मला किती भूक लागली आहे.
बरं बरं, चला.
पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. ॲनिमल्स म्हणजे प्राणी.
These are animals. Elephant, giraffe, zebra.
Birds म्हणजे पक्षी.
Parrot, ostrich, peacock. These are birds. The elephant has big ears. The giraffe has a long neck. It has long legs.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आज आपण काही प्राण्यांची आणि पक्ष्यांची नावं इंग्रजीत म्हणायला शिकूया. मी एक एक शब्द मराठीत म्हणीन, तुम्ही इंग्रजीत म्हणा. सगळे एकत्र म्हणा, पण ओरडायचं नाही बरं का. आधी पक्षी. पक्ष्यांना इंग्रजीत म्हणतात बर्ड्स. बर्ड्स. मी एकेका पक्षाचं नाव मराठीत म्हणीन, तुम्ही इंग्रजीत सांगायचं. सुरू करूया. मोर, पीकॉक, बरोबर. पोपट, पॅरट, गुड. शहामृग, ऑस्ट्रिच, ऑस्ट्रिच, गुड. आता ॲनिमल्सची नावं. ॲनिमल्स म्हणजे प्राणी. पुन्हा मी मराठीत म्हणीन, तुम्ही सगळे इंग्रजीत म्हणा. झेब्रा, इंग्रजीत झीब्रा म्हणतात. मग हत्ती, Elephant. Good. आणि जिराफला जिराफच म्हणतात बरं का? बरं, आता आपण आजच्या पाठात ऐकलं तसं वेगवेगळ्या प्राण्यांचं वर्णन करायला शिकूया. वर्णन करणारे तीन शब्द तुम्ही आज ऐकलेत. बिग म्हणजे मोठं, स्मॉल म्हणजे लहान, लॉंग म्हणजे लांब. आता मी हत्तीचं वर्णन इंग्रजीत करीन, तुम्ही सगळे मराठीत सांगा. नीट ऐका हं. The elephant is big. It has big ears. काय म्हणाले मी? हत्ती मोठा आहे, त्याचे मोठे कान आहेत. बरोबर. इट म्हणजे ते बरं का? जसं ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, तसं इट म्हणजे ते. बरं, हत्तीचे डोळे कसे असतात? लहान असतात ना? मग हे वाक्य तुम्ही इंग्रजीत तयार करा. सगळे एकत्र म्हणा हं, पण हळू. त्याचे डोळे लहान आहेत. It has अशी सुरुवात करा वाक्याची. It has small eyes. Good. मग आता जिराफाबद्दल बोलूया. त्याचे पाय कसे असतात? तुम्ही सगळे इंग्रजीत वाक्य बनवा. It has अशी सुरुवात करा वाक्याची. It has long legs. Good. आणि त्याची मानही लांब असते नाही का? मान म्हणजे नेक. तुम्ही सगळे वाक्य पूर्ण करा. It has a अशी सुरुवात करा. It has a long neck. Very good. आता वेगवेगळ्या मुलांनी अशी वाक्य तयार करायची हं. लागल्यास टीचर मदत करतील. घंटा वाजली की टीचर एका मुलाला किंवा मुलीला उभं करतील. त्यांनी मी सांगीन त्या प्राण्याबद्दल इंग्रजी वाक्य तयार करायचं. एक जण उभं आहे का? Tell me about the elephant. मला हत्तीबद्दल काहीतरी सांग. इंग्रजीत हत्तीबद्दल एक वाक्य सांग.
आता दुसरं मूल तयार? Tell me about the giraffe. इंग्रजीत जिराफाबद्दल एक वाक्य सांग. गुड. असा सराव पुढची 15 मिनिटं तुमचे टीचर घेतील. वेगवेगळ्या प्राण्यांचं इंग्रजीत वर्णन करायला शिकवतील. Dog, cat, cow, goat, tiger, lion अशा वेगवेगळ्या प्राण्यांचं वर्णन करायला टीचर शिकवतील. आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी. नक्की ऐका बरं का.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी 2:30 ते 3:30 या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, 9822718884. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9822718884. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.